आगामी लोकसभा निवडणुकीत शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी महाराष्ट्र काँग्रेसचे प्रवक्ते डॉक्टर राजू वाघमारे यांचं नाव चर्चेतून पुढे आल्याचं बोललं जात आहे. काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी जर संधी दिली तर संगमनेर तालुक्यातील सावरगाव तळ हे मूळगाव असल्यानं मतदारसंघातील भूमिपुत्र म्हणून जनता मला नक्कीच निवडून देईल अशी अपेक्षा डॉक्टर राजू वाघमारेंनी संगमनेर तालुक्यात आयोजित एका खासगी कार्यक्रमात पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली.
लोकसभा जी रिझर्व्ह सीट आहे, या सीटसाठी या मतदारसंघातील एक भूमिपुत्र आणि सावरगाव तळातील माझं गाव या सगळ्यांच्या उद्देशाने आणि पक्षाच्या इच्छेने माझं नाव या शिर्डी मतदारसंघासाठी चर्चेत आहे. पक्षश्रेष्ठी आणि या नगर जिल्ह्याचे आणि आमच्या महाराष्ट्रातील काँग्रेसचे नव्हे तर भारतातील काँग्रेसचे आमचे दोन दिग्गज नेते या नगर जिल्ह्यामध्ये आहेत. बाळासाहेब थोरात साहेब आहेत, राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत आणि आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय अशोकरावजी चव्हाण, पृथ्वीराजजी चव्हाण, तसेच दिल्लीतील आमचे अध्यक्ष राहुलजी गांधी या सर्वांच्या संमतीने महाराष्ट्रातील लोकसभेचे उमेदवार निवडले जातात. पक्षाने आणि पक्षातर्फे माझं नाव चर्चेत आहे. पक्ष जो आदेश देईल आणि पक्षाची जबाबदारी देईल आणि जर पक्षाने शिर्डी मतदारसंघाची जबाबदारी माझ्यावर टाकली, आमच्या या नेत्यांनी टाकली, तर या शिर्डी मतदारसंघातील जनतेचा विश्वास मी सार्थ ठरवेल. आमच्या संगमनेरचं नाव, या शिर्डी मतदारसंघाचं नाव या देशामध्ये कसं होईल याच्यासाठी नक्कीच प्रयत्न करेल, एवढीच मी अपेक्षा व्यक्त.
यावेळी मतदारसंघातील संपर्काबाबत त्यांना विचारलं असता डॉक्टर वाघमारे म्हणाले की एक काँग्रेसचा कार्यकर्ता आणि महाराष्ट्र प्रवक्ता या नात्यानं म्हणून गेली कित्येक वर्षांपासून माझा महाराष्ट्रातील घराघरात संपर्क झालाय. शिर्डी मतदारसंघाबरोबरच गेली 4.5 वर्षांपासून तळागाळातील जनतेचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, मराठा तसेच धनगर आरक्षण या सगळ्याच प्रश्नांवर काँग्रेस पक्षाची भूमिका प्रभावीपणे मांडण्याचं काम मी केलंय. या काळात रस्त्यावरील आंदोलनं, जनसंघर्ष यात्रा आणि व्हिजन 2019च्या सभांमध्ये पुढाकार घेऊन पक्षाची धुरा मी प्रभावीपणे सांभाळल्याचं ते म्हणतायत. मीडियाच्या माध्यमातून माझा प्रत्येकाच्या घरात रोज प्रवेश असतो, त्या दृष्टीने संपर्क माझा दांडगाही झालाय. राहिला प्रश्न भूमिपुत्राचा, तर माझं गाव संगमनेर तालुक्यातील सावरगाव तळ हे आहे. मी नेहमी माझ्या गावी कार्यक्रमानिमित्त येत असतो. शिर्डी मतदारसंघातील आमचे आणि महाराष्ट्राचे नेते आमदार बाळासाहेब थोरात आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा आशीर्वाद मला मिळाल्यास मी मतदारसंघातून निवडणुकीला सामोरं जाण्यास तयार आहे, असं राजू वाघमारे यांनी म्हटलंय.
नाही, कसं आहे की मतदारसंघातला संपर्क या शब्दाची व्याख्या आपल्याला करावी लागेल, कारण महाराष्ट्राचा प्रवक्ता या नात्याने महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरात माझा संपर्क आहे. शिर्डी मतदारसंघ तर सोडा, पण प्रत्येक घरात संपर्क आहे. काँग्रेसचे प्रश्न, या जनतेचे प्रश्न, तळागाळातील जनतेचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, मराठ्यांचं आरक्षण, धनगरांचं आरक्षण, या सगळ्या प्रश्नांवर काँग्रेस पक्षाची प्रभावीपणे भूमिका आणि रस्त्यावरची आंदोलनं आणि पक्षाची जनसंघर्ष यात्रा घ्या किंवा विजन 2019च्या सभा घ्या, या सगळ्यांमध्ये अगदी प्रामुख्याने पुढाकार घेऊन पक्षाची धुरा गेली 4.5 वर्ष मी सांभाळत आहे मीडियाच्या माध्यमातून. त्यामुळे संपर्क हा माझा खूप दाट आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये माझा रोज प्रवेश आहे आणि त्या दृष्टीने संपर्काची भूमिका मी पार पाडतोय. राहिला प्रश्न भूमिपुत्राचा, तर माझं गाव सावरगाव तळ आहे. प्रत्येक दशमीला मी सावरगाव तळला येतो. फक्त मी इकडच्या कार्यक्रमात भाग घेतलेला नाही, कारण आमचे इकडचे जे दोन्ही आमचे आराध्य नेते आहेत, जे माझे नेते आहेत, त्यांचा सगळ्यांचा मतदारसंघ आणि त्यांचे आशीर्वाद असल्यामुळे इकडे कधी आम्हाला लक्ष द्यायला मिळत नाही. पण पूर्णपणे संपर्क आणि मतदारसंघ याच्याशी माझं नातं अतूट आहे.
News reporter Nitin Shelke, S9 media, Sangamner.